सर्वांना तर बघा शुभ संध्याकाळ. वाजलेत किती श्रावू?
6:30.
6:30 वाजलेत. तर बघा असा दिवस दिसायला लागला की जणू काय 5 वाजल्यासारखं दिसतंय बाहेर, तुम्ही बघू शकताय. तर शंभू भाऊ झोपला निवांत. इकडं आमचं लिकरू बघा श्रावू बसले मस्त. असा ड्रेस लय दिवसात घातलाय तिनं. हाय कर की हाय हाय करते. झाला का नाही तुमचा चहा वगैरे सांगा. तर शंभू बॅट बॉल खेळून आलाय बघा आत्ताच, है ना? बॅट बॉलच ना? क्रिकेट. आमचा लिकरू कामाला जाते बघा, 10वीची परीक्षा दिली. आणि मेन म्हणजे आईस्क्रीम कशा म्हणायचं, आईस्क्रीम
बरोबर आहे, आईस्क्रीम.
आईस्क्रीमच्या गाडीवर म्हणजे त्याचा मित्र आहे, तर म्हणजे खूप चांगला आहे, म्हणजे सांभाळून ती घेते त्याला, त्यामुळं ती जाते. म्हणजे असंच की दिवसभर इथं फिरण्यापेक्षा सकाळी उठते, म्हणजे रोज त्याला आता सवय लागली नाही, सुट्टी निवांत झोपला असतं पण नाही जातो म्हणते. तेवढंच त्याला पण खायला म्हणजे असं जेवणही करून जाते, तरी पण काय आपले असतेच की आईस्क्रीम वगैरे ती पण खायला. हां काय म्हणला, काय म्हणते? आणि त्याला नाश्त्याला चहाला पण देते 100-200 काय असेल ती. पण पैशाचं पण काय नाही, वळण पण चांगलं लागते. दिवसभर उन्हात तिथं तिथं फिरण्यापेक्षा त्याला बोर होते आणि निकाल लागूस तर जाते. आणि आता त्यानं 2-3 दिवस गेलाय तर स्वतःची कमाई वेगळी ठेवली करून त्याच्या पॉकेटमध्ये 500 रुपये झाले. तर आत्ताच मोजत होता बघा, तुम्हाला दाखवायला पाहिजे होतं. आणि 500 रुपये म्हणजे शेवटी स्वतःची कष्टाची कमाई ही वेगळीच असते. तर मग त्याला सवय अशी लहानातनं, ज्या लहानच आहे अजून त्या मानाने त्याचं जास्त 10वीचं पण तसं वय नाही, तरी पण लवकर त्याला घातले. तर बघा कशी बहीण असते इकडे, त्याला तिला वाटतंय <laughs> भावाचं कौतिक करू नये असं वाटतंय, है ना श्राव? <laughs> तर सवय म्हणजे छानच आहे शंभूला. तर ते परीक्षा चालू तेव्हापासून जायचं म्हणतो, पण आता जाते रोज. आणि जाऊ दे म्हणते, त्याचं पप्पा पण होणार तिथं फिरण्यापेक्षा घरी पण काहीच काम नसते आणि इस्त्री वगैरे करायचा आपला धंदा तर नाही, तीच दुसरंच करत बसले. तर चला मग स्वयंपाक करायचा आहे बघा संध्याकाळचा. तर आज आहे रविवार, तर आज मंडे वगैरे बाजार असतो सांगोल्याचा, पण आम्ही गेलो नाही. इथं कार्यक्रम होता श्राद्धाचा, तर तिथंच गेलो. परत ऊन झालं जेवण करेपर्यंत नाही का रं शंभू का. आणि परत रेस्ट घेतली कारण तब्येत पण ठीक नाही, घसा वगैरे दुखायला आणि डोकं एकदम जाम झाले, सर्दीचं हे झाले, पण बाहेर पण पडत नाही सर्दी. तर दुकानात वगैरे गेले आणि दिवस मावळला आता. स्वयंपाक पण बनवायचा काहीतरी, भाजीला पण काही नाही. तर आता बघू उद्या मंडई वगैरे आणायची. काय करायचं इडली सांबर वडा म्हणते श्राव करायची. <laughs> गाणं नाही का निघालं, इडली सांबर डोसा वडा. तर शंभूची काय म्हणजे बोल नाही सांग की, बोल की, काय म्हणायचं तुला, बोल की शंभू.
कुठं काय मोबाईल ती म्हणतोय मला.
हां, त्याला मोबाईल पाहिजे, त्याच्यामुळे लई ही होते बघा. तर व्हिडिओ असं काढायला मला वेळच भेटत नाही आणि मोबाईल घरी असला का मी नसते आणि मोबाईल असला वेळ असला का पोरं मोबाईल मागते ती. तर असं आहे. तर चला बघू काय स्वयंपाक बनतोय, तर बघूया पुढं. आज आहे रविवार, काल शनिवार होता. काल आम्ही गेलतो प्रतिमेसाठी विजय पुष्पमाला आणण्यासाठी. तर त्यावेळेस म्हणजे ह्यांच्यासाठी खरेदी केली. मेन म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे माझ्या आईने दिलते ह्यांच्यासाठी, कपडे नाहीत ह्यांना, म्हणजे हे झाले सगळे खराब, तर रेग्युलर पण नव्हते, म्हणून म्हणजे घ्या पाहुण्याला कपडे पहिला. तर मग ह्यांच्यासाठी कपडे घेतलेत आणि एक एक एक्स्ट्रा ड्रेस शंभूसाठी घेतलाय. तर हा बघा आहे मस्त असा शर्ट आहे कॉटनमध्ये, कलर असा आहे, कुठला म्हणायचं ला चिंतामणी कलर मस्त आहे. तर हा एक आहे त्यांचाच आहे
गुलाबी,
आणि घातल्यावर पण छान वाटल. काय रे कधी असं जाहिरात होईल की दुकानात.
आठ.
हा बोली कलर आहे आणि हा एक रोज म्हणजे वापरण्यासाठी हा बाहीचा आहे. तर हा बाहीचा आहे बघा, हा घेतलाय. तर सगळे तिथं यूज म्हणजे घातले तर छान दिसते सगळे कलर त्याच्यावर. आणि ह्या दोन फक्त पॅन्टी आणल्यात. ही अशी आहे जरा नेव्ही ब्लूमध्ये वेगळी साईज आहे आणि ही ब्लॅक आहे, वेगळं ब्लॅक आणि व्हाईट मिक्स काहीतरी वेगळी आहे. आपल्या जेंट्सच्या कपड्यातलं काही कळत नाही. आणि हे म्हणजे आमच्या शंभूसाठी शर्ट आणलाय मस्त असा. तर त्यानं घातला होता रात्री, आणल्या आणल्या मला काही व्हिडिओ बनवता आला नाही त्यावेळेस. तर हा आहे त्याच्यासाठी कॉटन आहे स्टार्चचा. तर ही सेम दोघांना म्हणजे सेमच आहेत, चौकडा पण तेवढेच आहेत. तर असे आहेत बघा. तर कसे वाटले नक्कीच सांगा. आणि मस्त मला पण परवडले, जास्त महाग नव्हते कपडे तिथं बघा. तर वैष्णवी काय वैष्णवी गार्मेंट्स आहे बघा, हो का, कुठला आहे माहिती आहे का, कचेरी रोड सांगोल्यातला आहे. तर भरपूर कपडे तिथं खरंच स्वस्त असतात आणि छान पण म्हणजे आहेत, आवडली पण लगेच चॉईस पण झाली. तर कशी वाटली सांगा तुम्हीच नक्की.
स्टार्ट.
म्हणजे तिला घ्यायची होती त्यामुळे म्हटलं जाऊ दे आपण नको, नेहमीच आपण आणतो आपल्या चॉईसनं. तर तुम्ही पण आवर्जून अवश्य भेट द्या, भरपूर मस्त अशी व्हरायटी पण आहेत आणि रेट पण व्यवस्थित आहेत.
कचेरी रोड,
कचेरी रोड समोर सांगोल्यात वैष्णवी गार्मेंट आहे तिथं, तर तुम्ही अवश्य भेट द्या बघा, चांगले कपडे तुम्हाला पण चॉईस पडतील. तुम्ही पण सांगा कशी वाटले कलर आणि कपड्यात पण कसे डिझाईन वगैरे छान वाटले का. चला मग बघूया पुढचं पोटा पाण्याचं.